और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan तालुक्यातील वसंत शेलवली येथील रहिवासी आणि ट्रॅव्हल्स कंपनीत वाहनचालक म्हणून काम करणारे चंद्रकांत भगवान भोईर यांच्यावर आज पहाटे काही अज्ञात व्यक्तींनी गाडीचा हॉर्न वाजवल्याचा राग मनात धरून हल्ला केला. या हल्ल्यात चंद्रकांत भोईर यांच्यासह त्यांचे सहकारी गणेश वाघे आणि मदतीला धावलेले दुसरे बस चालक राजू पांढरे हे तिघही गंभीर जखमी झाले असून त्यातील चंद्रकांत यांची प्रकृती चिंताजनक आहे. चंद्रकांत भोईर हे संजीवनी ट्रॅव्हल्स या कंपनीमध्ये चालक म्हणून कार्यरत आहेत. आज पहाटे 3:30 वाजता ते पडघा येथील अमेझॉन कंपनीच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्यांना आणण्यासाठी बस घेऊन निघाले होते. त्यांच्यासोबत सहकारी गणेश वाघे होते. कल्याण बदलापूर रस्त्यावरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर त्यांच्या बससमोर अचानक एक नंबर प्लेट नसलेली अपाची दुचाकी आली आणि या दुचाकीवर आनंद इंगळे, अश्विनी ससाने आणि त्यांचा एक सहकारी असे तिघं होते. बससमोर अचानक दुचाकी आल्यामुळे चंद्रकांत यांनी हॉर्न वाजवला. याचा राग मनात धरून दुचाकीस्वारांनी शिवीगाळ करत बस फॉल्वर लाईन चौकात थांबवून चंद्रकांत आणि गणेशांना बसमधून खाली उतरवून मारहाण केली. त्यावेळी घटनास्थळी पोहोचलेले दुसऱ्या बसचे चालक राजू पांढरे यांनी हस्तक्षेप करत दोघांची मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यालाही मारहाण करण्यात आली. या झटापटीत चंद्रकांत भोईर यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची साखळी हरवली आहे. हल्ल्यामुळे तिघांच्याही डोक्यावर, पाठीवर आणि शरीराच्या इतर भागांवर गंभीर जखमा झाल्यात. हे उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात जात असताना अनिल अशोक सिनेमाजवळ पुन्हा 10 ते 15 जणांच्या टोळक्याने तिघांवर हल्ला चढवला. राजू पांढरे यांनी त्वरित 100 नंबरवर संपर्क साधत मध्यवर्ती पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तिघांना वाचवत मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. मात्र चंद्रकांत भोईर आणि राजू पांढरे यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय.
चंद्रकांत भगवान भोईर.
काय घडलं तुमच्यावर?
आम्ही नेहमीच्या ड्युटीसाठी घरातून 3:15 वाजता निघालो होतो. 3 वाजता 3:15 ते 3:45च्या दरम्यानमध्ये आम्ही रिलायन्स पेट्रोल पंपाच्या इथपर्यंत माझी बस MH 04 LY 7379 ही येत असता मध्ये रस्त्यामध्ये आउटसाईडून एक अपाचे कलरची व्हाईट कलरची बाईक आली. तिच्यावर तीन माणसं होती, दोन माणसं होती, मध्ये एक लेडीज होती. त्यांना मी आउटसाईडून येताना हॉर्न देत असताना त्यांनी मला सांगितलं, शिव्यागाल देऊन पुढे फारवा लाईनच्या सिग्नल चौकामध्ये अडवून त्यांनी आम्हाला गाडीतून उतरून मारला. माझ्या जोडीला गणेश रमेश वाघे हा ड्रायव्हरसुद्धा साईडला बसला होता. त्यांनी आम्हाला गाडीतून ओढून मारला असताना 1 मिनटामध्ये तर 2 मिनटामध्ये माझा मित्र राजीव अशोक पांढरे MH 04 LY 8746 ही गाडी माझ्या मागेच आली होती. आमच्या 2 बस होत्या. त्यांनी आम्हाला तिथे मारहाण करून माझ्या गळ्यातली चेन, सोन्याची चेन खेचली आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढे अशोक अनिल टॉकीजच्या इथे अंधारामध्ये जाऊन तिथपर्यंत आम्ही पोचताच त्यांनी 20 ते 25 जणांना बोलून आम्हाला मारहाण करत होते. मला भरपूर मारून असा मेल्यामध्ये टाकून देत असताना त्याला मी बघितलं, त्याला त्याला चॉपर घेऊन मारताच तर मी त्याला मिठी मारली. त्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवली होती त्यांनी, तर त्यांनी व्हिडिओ बनवल्यानंतर त्यांनी ती व्हिडिओ डिलीट करण्यासाठी त्याला खूप मारहाण केली. त्यामुळं मी बघितलं का याच्या चॉपरमध्ये वार होतोच तर मी त्याला मिठी मारली. त्यांनी मला अजून मारला आणि त्याचा मोबाईल घेऊन ते व्हिडिओ त्यांना डिलीट करायला सांगितले असता आम्ही 100 नंबरवर फोन केला इमर्जन्सी का सर आमच्याबरोबर असं असं होत आहे, तुम्ही या. तर तितक्यात आम्हाला पोलीस मदत कार्य जागेवर भेटला. पण हा नेहमीचाच असा आहे की फारवा लाईन ते शाड ब्रिजपर्यंत जाताना हे लोक हप्त्यातून एकदा तरी प्रत्येक गाडीवाल्याला रोजचाच प्रॉब्लेम आहे की अडवून त्याला मारहाण करून त्यांना लुटतात. याच्यासाठी काहीतरी झालंच पाहिजे.
मारणाऱ्याचं नाव काय आहे?
मारणाऱ्याचं नाव नाही माहिती, पण त्याला पकडला पोलिसांनी. अनिल, मारणाऱ्याचं नाव अनिल असं समजलेलं आहे.
आणि किती जण होते मारणारे?
पहिला त्यांनी आम्हाला दोघा जणांनी मारलं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला थोडासा पुढे जाऊन 20 ते 25 जणांना अंधारामध्ये गाडी, तिथे CCTV असेल किंवा नसेल त्यांना माहीत नाही, त्यांनी अंधारामध्ये आम्हाला नेऊन गाडी तिथपर्यंत जाईपर्यंत 2 मिनटामध्ये आम्ही त्या अंधाराच्या डिस्टन्सपर्यंत आमच्या गाड्या गेल्या आणि तिथे आम्हाला अडवून तिथे 20 ते 25 जणांना घेऊन आम्हाला मारले.
या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आनंद इंगळे, अश्विनी ससाणे आणि त्यांच्या अज्ञात सहकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.